जमीन घोटाळ्यात पार्थ पवारांना वगळले. अंबादास दानवे यांनी म्हटले, 99% भागीदारी असताना चौकशी अहवालात नाव कसं नाही? पुण्यातील 300 कोटी रुपयांच्या वादग्रस्त सरकारी जमीन व्यवहाराबाबत अखेर तपास अहवाल समोर आलेला आहे. पुणे येथील मुंढवा परिसरातील अत्यंत मोक्याची सरकारी जमीन एका खाजगी कंपनीला विकल्याप्रकरणी आणि स्टॅम्प ड्युटीमध्ये मोठी सूट दिल्याप्रकरणी संयुक्त महानिरीक्षकांच्या यांच्या त्रिसदस्यीय समितीने तत्कालीन सब रजिस्ट्रार रवींद्र तारू यांच्यासह 3 जणांना दोषी ठरवले. मात्र यामध्ये पार्थ पवार यांचे नाव नसल्याने विरोधकांनी गंभीर आरोप केले आहेत. कंपनीमध्ये 99% भागीदारी असतानाही पार्थ पवार यांचं नाव कसं नाही, असा सवाल ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी केली आहे. पुण्यातील मुंढवा परिसरातील सुमारे 40 एकर सरकारी जमिनीच्या खरेदी व्यवहार प्रकरणावरून पार्थ पवार वादाच्या भोवऱ्यात सापडलेले आहेत. नोंदणी संयुक्त महानिरीक्षकांच्या अध्यक्षतेखालील समितीने पार्थ पवार यांच्या मालकीच्या कंपनीशी संबंधित वादग्रस्त जमीन व्यवहाराच्या अहवालात पोलीस FIRमध्ये 3 जणांची नावे आरोपी म्हणून नोंदवली आहेत. मंगळवारी सादर केलेल्या 3 सदस्यीय समितीच्या अहवालात पार्थ पवार यांचा उल्लेख नाही, कारण त्यांचे नाव कोणत्याही कागदपत्रांमध्ये दिसत नाही, असं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात येते. ही जमीन सरकारी मालकीची होती, म्हणजेच ती कोणत्याही खाजगी कंपनीला विकता येत नाही. असं असूनही ती अमेडिया एंटरप्रायझेस LLP नावाच्या कंपनीच्या नावावर नोंदणीकृत होती. पार्थ पवार यांचा त्यांच्या कंपनीत भागीदारी 99% आहे. ज्यांची एवढी मोठी भागीदारी आहे त्यांचे नाव यात नाही. महाराष्ट्रात सरकारने सगळ्यांना अशाच प्रकारे न्याय द्यावा, ज्याच्यामध्ये जो न्याय पार्थ पवारांना लावला तो इतरांना सुद्धा द्यावा लागेल, अशी प्रतिक्रिया अंबादास दानवे यांनी दिली आहे.
तारूंचा हवाला पण पार्थ वगळले.
खरं तर ज्या पार्थ पवारच्या कंपनीत स्वतःचा शेअर 99% आहे, 99% जर त्यांचा या सगळ्याच्या, आणि ही काही चौकशी फक्त पार्थ पवारच्या विषयी नाहीये, नसली पाहिजे. एकतर सरकारी जमीन विकता येते का, महारत्नाच्या जमिनीच्या अशा पद्धतीनं विक्री करता येते का, मग दाब दबाव घेऊन कशा पद्धतीने पॉवर ऑफ अटर्नी ज्या तेजवानी त्यांनी घेतलेली, मग त्याचं व्हॅल्युएशन, त्याचा जो रेडी रेकनर रेट आहे तो काढला होता का, तो जर न काढता 300 कोटीवर अशा पद्धतीनं मुद्रांक शुल्क लावलं. आता हे मुद्रांक शुल्क, ही जमीन जर रद्द व्यवहार करायचा तर ज्याच्या नावावर केलं त्याला आधीचा आणि आता पुन्हा तेवढाच असा मुद्रांक शुल्क भरावा लागेल. आणि म्हणून या सगळ्या विषयामध्ये पार्थ पवार ज्या कंपनीचे संचालक आहेत, ज्याचा 99% शेअर आहे त्याचं नाव याच्यात येत नाही आणि ज्याचा 1% शेअर आहे. मला असं वाटतं येणाऱ्या काळात महाराष्ट्रात काय देशात सुद्धा तर अशा घटना गेल्या तर मला असं वाटतं सरकारने अशाच पद्धतीने न्याय सगळ्यांनाही द्यावा. 1 टक्काने आता एखाद्या वेळेस एखादा 0.01%चे सुद्धा शेअर होल्डर येतील आणि नंतर 99.99 वाले त्याच्या नावावर काही गोष्टी करतील, चुकीचे कामं करतील आणि त्याला कायद्याच्या कचाट्यात आणतील. मग ही वृत्ती येणार काळात होऊ शकते. त्यामुळं पार्थ पवार सुटेल नाही तर अडकेल याच्यापेक्षा म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोसावेल आणि मग सरकारला याच्यामध्ये जो न्याय पार्थ पवारला लागला तो इतरांना सुद्धा लावावा लागेल.
तिन्ही पक्षात.
Bureau report, SBN Marathi, Pune.